बर्लिन शहराची ओळख म्हणून प्रसिद्ध असलेली पूर्व आणि पश्चिम बर्लिन यांना विभागणारी भिंत सगळ्यात जास्त जर कुठे शिल्लक असेल तर ती त्याला ईस्ट साईड गॅलरी असं म्हणतात. इथे साधारणतः एक किलोमीटर तीनशे मीटर एवढा पट्टा या भिंतीचा अजूनही शिल्लक आहे. आणि जेव्हा ही भिंत एकोणीसशे एकोणनव्वद साली पाडण्यात आली आणि पूर्व बर्लिन आणि पश्चिम बर्लिन यांचं एकत्रीकरण झालं तेव्हा बर्लिनच्या पश्चिम भागामध्ये जगभरातल्या वेगवेगळ्या देशातनं एकशे अठरा कलाकारांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी आपापल्या पद्धतीने या भिंतीवर पेंटिंग केली, म्युरल पेंटिंग. पूर्व बाजूला मात्र असं फारसं काही झालं नाही. त्याची झलक या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण एक ऐतिहासिक वारसा म्हणून ही भिंत आजही ओळखली जाते. याच्यामध्ये अनेक चित्र आहेत जी अतिशय प्रसिद्ध आहेत आणि जी जगभरात आजही त्यांची ओळख आहे. Escape is a mighty method to destabilize dominion. Gratitude to the killed and surviving refugees. हे जे अनेक लोक पूर्व बर्लिनहून पश्चिम बर्लिनला पळाले त्याच्यामुळेच कुठेतरी एक एक वीट करत पूर्व जर्मनीचा पाया खचला. शेवटी दोन्ही जर्मनी एकत्र झाल्या, बर्लिन एकत्र झालं. त्याबाबतचं हे चित्र आहे. इथे याच्यामध्ये सूर्य उगवताना दिसतोय. एका बाजूला लाल रंगामध्ये कुंपण घातलेलं आहे. अर्थात आज जेव्हा मी या भागात भेट देतोय तेव्हा परिस्थिती बरीच बदललेली आहे. ज्याला जर्मनीचा पूर्व भाग आहे, या जर्मनीच्या पूर्व भागात या निवडणुकीत आणि खरं तर त्याच्या पूर्वीही ए एफ डी म्हणजे अल्टरनेटिव्ह फॉर डॉयचलँड या अतिउजव्या विचारांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं आहे. आज असं म्हटलं जातं की निवडणुकीत जरी हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आला असला तरी आज सत्ताधारी पक्षाला मागे टाकून, म्हणजे ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियनला मागे टाकून ए एफ डी हा पक्ष आज पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. आणि त्यामुळे जरी पूर्व बर्लिन आणि पश्चिम बर्लिन यांच्यामध्ये जरी आता भिंत उरली नसली तरी देखील एक अप्रत्यक्षपणे एक भिंत आजही कायम आहे. आणि आता हे जे नवीन सरकार आहे जर्मनीचं ते बऱ्यापैकी ज्याला राष्ट्रवादी धोरण त्यांनी स्वीकारलेलं आहे, पण अर्थातच असं करूनही ते ए एफ डी पक्षाला बराच काळ सत्तेपासून दूर ठेवू शकतात का एक निमित्त म्हणून ते त्याला सत्तेवर यायची वाट मोकळी करून देतात, हे बघणं महत्त्वाचं आहे. पण ज्या प्रकारे आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचा उदय झाला, पुन्हा एकदा स्पष्ट करू इच्छितो की कुठल्याही दोन राजकीय पक्षांमध्ये अशा प्रकारची तुलना करणं योग्य होणार नाही आहे. परंतु तरी देखील ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचा उदय होत असताना त्याला ज्या प्रकारे हिणवण्यात आलं, त्याला दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण तरी देखील एक एक पायरी चढत पक्ष वरती आला, तशा प्रकारची गोष्ट ही आहे असं आत्ता वाटतंय. अर्थात इतिहास कधी कुठलं वळण घेईल ते सांगता येत नाही, पण तरी देखील ही जी इतिहासाची ओळख असलेली ही जी भिंत आहे ती निश्चितच भेट देण्यासारखी आहे, कारण याच्यातच भविष्यातल्या इतिहासाची बीजं रोवलेली आहेत. धन्यवाद.